ए मम्मी, झाली का चहा चपाती? दे ना लवकर, एक तर पेट्रोल नाही, गाडी जायचंय कॉलेजला.
सरपंच, अख्ख्या गावात तुम्ही घाण करून टाकली.
अहो काय सरपंच, सकाळ सकाळ कुठे निघाले तोंडवरती करून आणि सोबत आबे पण आहे आज.
अरे गल्लीचे विकास कामं चालू आहेत.
गाव सरपंच, तुम्हाला लाज वाटाय पाहिजे, या गल्लीचा विकास काय आहे का? गल्लीचे रस्ते नाही तर पदर सिमेंट आणून रस्ता बनावा लागलाय.
अरे लाज वाटू दे गोपे, तो जीवाला काय? तो गल्लीत नालीचा वास सुटला होता, हे गटराचे काम मी केले तिथं.
हे भिकार लोक आहे ना, ग- नालीतच बरे होते. तुम्हाला काय गरज होती याच्या घराचं गटर नीट करण्याचं? आता मी तर म्हणतो गटरात परत घाण आणून टाका यांच्या.
आता कष्ट प्रामाणिक आहे, आता धिगाणा होणार, कारण की गोपी शेठ महाराष्ट्रात पहिल्यांदा डायरेक्ट सेव्हन्टीन आयफोन घेणार नवीन आलेला.
अरे डुक्कर, काय बोलत आहे सरपंच? नवीन आयफोन कधी आला?
तू तर अजिबात बोलूच नको, तू बघ याच्या त्याच्या मागे हिंडू शकतो. गावात पहिला पंचकृषीत पहिला फोन असणार बाईक आयफोन सेव्हन्टीन.
अहो काय म्हणते, खरंच आयफोन आला काय? जर आला असता तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला घ्यावं लागणार, नाही तर इज्जत जाईन असल्या लोकांमध्ये.
काय म्हणता अभिषेक?
मुकुंद शेठ, काल कोणता नवीन आयफोन आला?
काल नुकतीच आयफोन सेव्हन्टीन सिरीज लॉन्च झाली. यामध्ये iPhone seventeen, seventeen air, seventeen pro आणि सेव्हन्टीन प्रो मॅक्स यामध्ये कोणता फोन पाहिजे?
बघा आता सांगायची गरज आहे का? जो सगळ्यात भारी असेल ते देऊन टाका.
हा फोन जर तुम्ही प्रीबुक केला तर नगरमधला सर्वात पहिला फोन तुम्हालाच भेटणार आहे अभिषेक.
सगळं कराय, पण पहिल्या दिवशी फोन घेतला ना ऑफरचा बाजार उठतो, एक ऑफर भेटत नाही.
अहो, आपल्या आर्यन मोबाईल वर्ल्ड मध्ये आपल्याला कंपनीचे सर्व ऑफिशियल ऑफर, ज्यामध्ये झिरो डाऊन पेमेंटची ऑफर असेल, क्रेडिट कार्डवरील कॅशबॅक ऑफर असेल, चोवीस महिन्यापर्यंत नो कॉस्ट ईएमआय ची ऑफर सुद्धा भेटणार आहे अभिषेक.
मित्रांनो, मी तर केला माझा आयफोन बुक. तुम्ही कधी करताय? आपल्या आर्यन मोबाईलला या आणि लगेच आज तुमचा आयफोन बुक करून टाका.
गोप्या, कुत्रा आणला काय? अरे भाऊ, कुत्र नाही, वाघ आहे वाघ. तुला समजलं का? कुत्र बित्र म्हणशील तर असा मार खाशील ना, तुला अक्षरशः सांगतो. सोडू काय मग लगेच? लय शेजार बाजारचे नाही तर भांडण करतात. आता या ना, आता वाघ आणलाय नडायला, बेतात काय मला? ए मम्मी, चपाती आण. तुम्हाला सांगतो, कुत्र सांभाळाय स्पेशल माणूस तुला. आमच्या घराला कुलूप नाही, पण कुत्र सांभाळाय माणूस तुला नाच झाला पाहिजे ना अख्ख्या गावात. अचानक कोणी चोरून बिरून नेलं, नजर लागली एक तर उगव नको व्हायला कुठं ना. हा चिकन वाले का? हा, ते कोंबड्यांचे उरलेले पाय बी मुंडके मिणके ना, तेवढे संध्याकाळी बांधून ठेवा.
हा. आज पैसे लागते ना भाऊ चिकनचे.
हा, पन्नास एक रुपयाचे कर राहू देतो पैसे.
हा.
बरोबर चालेल. तुला सांगतो अशी टन, आता तू घराची काळजी घे. कुत्र गावात फिरायला चालले, जर का गावात कुणी माझ्या नजर वरती करून जरी पाहिले ना तरी डायरेक्ट मोकळा सोडून देणार याला. होऊन दे काय व्हायचं ते. ए, चल रे.
होय भाऊ, हे कुत्रा दे हाकलून, लय वैताग झालाय आम्हाला आधीच.
हाकलून दे म्हणजे हाकलून बिकलून नाही, मला भाकर नाही दिली तरी चालेल, पण या कुत्र्याला भाकर दिली पाहिजे. तुम्ही जर या कुत्र्याला घरात नाही ठेवलं, तुम्हाला अक्षरशः सांगतो आज मी घर सोडून जाईल.
हा भाड खावा.
मला लोक सांगू अशी टन गेले कुत्र. अरे भाऊ, तुला सांगतो, गावात सगळ्यात पहिल्यांदा इंग्लिश कुत्रा आपण आणले या गावात. कळायला लागले लोक. तुला अक्षरशः सांगतो, या कुत्रा आणले, तुला माहिती का इतका जीव लावतोय मी याला. छो, छो. तुला सांगतो, कुत्र्याला जर छो म्हणलं नुसतं डायरेक्ट पुढच्या गल्लीत जाऊन पळत, डायरेक्ट लोकांच्या मागे. हॅलो.
गोपी शेठ आणलं नको तर आता त्याची काळजी घ्या.
हा नाही नाही डॉक्टर, कुत्रा आणले, कुत्र्याची इतकी खतरनाक काळजी आहे, त्याला सकाळ दुपार संध्याकाळ मला भाकर नाही, पण त्याला चिकन आणि मटन जे नाही ते हवं आणते तर त्याला डायरेक्ट लंच टाइम लागते. तुला सांगतो, कुत्रा आणताना घरातल्यांनी सुद्धा विरोध केला. पहिल्या दिवशी काय नाही, दुसऱ्या दिवशी काय नाही, तिसऱ्या दिवशी डायरेक्ट गौंडी बोलावलं, संडासचं बांधकाम. अरे याला हागायला नुताला सेपरेट संडास केले. तुला सांगतो, माझी काळजी मी स्वतःची घेत नाही तेवढी माझ्या कुत्र्याची घेतोय. चल रे भाऊ.
अरे तुम्ही काय बावळा बिवळा काय आप्पा? अरे तुम्ही गावात पाहुणे काय मला विचारून आता का?
अरे सरपंच, गावात काय चाललंय?
सरपंच, अहो वाचवा नाही तर गावातलं मतदान कमी व्हायला.
ए, अरे काय आलं?
अरे यांनी अमेरिकेच्या माणसाला फसवलं.
अरे लोकाला फसू फसू तर तुम्ही मोठे झालेत, लाजा वाटल्या पाहिजे तुम्ही कसं वागता.
ए अभ्या तोडचा बळून बोली कोणला फसानू गोपी रक्त नाही. अरे यो माणूस अमेरिकेहून आला, माझ्या घरी मेस लावली, दहा हजार रुपये मी घेतले, मी पैसे खाऊन बसलो. आता आप्पाच घराला कुलूप लावून गेलं, माझी काय चुकी?